नमस्कार दुग्ध व्यावसायिक मित्रांनो, आपण आजच्या भागामध्ये माहिती घेणार आहोत dugdh vikas prakalpa tappa 2 या योजनेविषयी. डेअरी डेव्हलपमेंट प्रोजेक्ट फेस 2 ही प्रामुख्याने ग्रामीण भागातील दूध उत्पादक शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी ही शासनाची खूप अत्यंत महत्त्वाची योजना आहे. व्यवसायाचे आधुनिकीकरण करण्यासाठी राबवली जाणारी ही योजना आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट मित्रांनो की दुधाची उत्पादकता वाढवणे, दुधाची गुणवत्ता सुधारणे आणि शेतकऱ्यांच्या थेट बाजारपेठेशी जोडणे हे आहे. शेतकऱ्यांना आता बऱ्याच शेतकऱ्यांना काय होतं की दुधाला पाहिजे तसा दर मिळत नाही आणि ते दर मिळाले पण तर ते स्थिर राहत नाही. यासाठी ही योजना खूप अत्यंत उपयुक्त अशी योजना आहे. योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय असणार तर उत्पादकता वाढवणे, उच्च वंशावळीचे जनावरांच्या माध्यमातून दूध उत्पादन वाढवणे, गुणवत्ता नियंत्रण, दूध संकलन केंद्रावर स्वच्छ दूध उत्पादनासाठी आधुनिक यंत्रसामग्री उपलब्ध करून देणे, मूल्यवर्धन तर दुधापासून उपपदार्थ दही, तूप, पनीर बनवण्यासाठी प्रोत्साहन देणे. यामुळे काय होईल की दही, तूप, पनीर आणि दूध भुकटी हे जरी बनवण्याचे प्रोत्साहन दिले आणि या जर ग्रामीण भागातील मुलांना जर यातून रोजगार उपलब्ध करून दिला तर निश्चितच दूध दरामध्ये सुधारणा टिकून राहील आणि दूध दर जे आहे समजा ते स्थिर राहतील. दुधाला बऱ्याच डेऱ्यामध्ये काय होतं की महानंदाचं दूध जर विचार करायचा तर 36 रुपये असतं, गोकुळचं 38 रुपये असतं, म्हणजे फरक वेगवेगळा फरक असतो. तो आता यामुळे स्थिर फरकसुद्धा निर्माण होऊ शकतो. रोजगार निर्मिती, ग्रामीण भागात तरुणांना दुग्ध व्यवसायाकडे वळवून स्वयंरोजगार उपलब्ध करून देण्यासाठी रोजगार निर्मिती या योजनेअंतर्गत होऊ शकते. योजनेचे प्रमुख घटक काय असणार आहे तर दुभत्या जनावरांचे गट वाटप, प्रामुख्याने संकरित गाई किंवा सुधारित जातीच्या म्हशी खरेदीसाठी अर्थसहाय्य दिले जाणार आहे. आणि विशेष म्हणजे दुग्ध व्यावसायिक शेतकऱ्यांसाठी दुग्धशाळा उभारणी म्हणजे मिनी डेअरी त्यांना खोलता येणार आहे, दुग्धशाळा उभारणीसुद्धा त्यांना करता येणार आहे आणि डेअऱ्यांचे युनिट्स सुरू करण्यासाठी सुद्धा त्यांना मदत मिळणार आहे. यंत्रसामग्री, मिल्किंग मशीन, milk कूलर आणि चारा कापणी यंत्र यासाठी सुद्धा शेतकऱ्यांना 50 ते 75% अनुदान मिळणार आहे. प्रशिक्षण कुठं असणार तर पशुपालकांना आधुनिक व्यवस्थापन, आहार आणि आरोग्याविषयी वेळोवेळी हे प्रशिक्षण दिले जाणार आहे आणि हे तालुका स्तरावर किंवा जिल्हा स्तरावर हे प्रशिक्षण असणार आहे. आता लाभार्थ्याची पात्रता यामध्ये काय असणार आहे तर अर्जदार हा शेतकरी किंवा पशुपालक असावा, स्वतःची जागा किंवा गोठा त्याच्याकडे स्वतःचा गोठा किंवा गाय असणे आवश्यक आहे. आणि अनुसूचित जातीचा जर असेल समजा SC किंवा ST तर त्यांना विशेष प्राधान्य दिले जाणार आहे आणि विशेष म्हणजे त्यांना 75% अनुदान देण्याची तरतूद आहे. महिला बचत गट आणि दुग्ध सहकारी संस्थांना यांना जास्त प्रमाणामध्ये प्रोत्साहन दिले जाणार आहे. आता ते यासाठी आवश्यक कागदपत्र काय असणार आहे तर पहिलं म्हणजे आधार कार्ड, तसेच 7/12 8अ चा उतारा, बँक पासबुकची झेरॉक्स, स्वतःच्या जातीचा दाखला, पशुपालक असल्याचे प्रमाणपत्र किंवा अनुभव प्रमाणपत्र आणि प्रकल्प अहवाल मोठ्या युनिटसाठी लागणार आहे. म्हणजे तुम्ही जर दूध डेअरी वगैरे खोलू इच्छित असाल तर तुम्हाला त्यामध्ये प्रकल्प अहवाल लागणार आहे. अर्ज प्रक्रिया कुठं करायची तर यासाठी अर्ज प्रक्रिया ही खूप सोपी पद्धत आहे. ही म्हणजे तुम्ही ऑनलाईनही महापशुधन पोर्टलवरही आपला अप्लाय करू शकता. पशुसंवर्धन विभागामार्फत सुद्धा तुम्हाला अर्ज करता येणार आहे. त्यामध्ये पशुधन विकास अधिकारी म्हणजे LDOकडे तुम्ही अर्ज करू शकता. जिल्हा पातळीवर किंवा तालुका स्तरावर तुम्ही अर्ज करू शकता. AH animal husbandry Maharashtra government in या संकेतस्थळावर सुद्धा तुम्ही या योजनेविषयी अर्ज करू शकता.